हा, हॅपी दिवाळी. मला पण आशीर्वाद द्या. हा.
देशी
हा, नरक चतुर्दशी. मग नरक चतुर्दशी च्या शुभेच्छा.
दशी हे शुभेच्छा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपले यूट्यूब चॅनल आईपण भारी देवामध्ये. सो आज दिवाळीचा आहे लक्ष्मीपूजन. खरं तर लक्ष्मीपूजनालाच आपली खूप तयारी असते आणि मेन आपलं खरं तर लक्ष्मीपूजनच असतं. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तुमची ही दिवाळी खूप आनंदाची आणि भरभराटीची जावो. तर का दोन दिवस झालं मी वसुबारस आणि धनत्रयोदशीचा व्हिडिओ तर तुमच्यासोबत शेअर केलाच आहे. नरक चतुर्दशीला आम्ही काय केलो तोही व्हिडिओ मी याच व्हिडिओमध्ये छोटीशी क्लिप तुमच्यासोबत शेअर करेलच. सो आज आहे लक्ष्मीपूजन आणि मी जेवणात मस्त क्विकली पुरी बासुंदीचा बेत करणार आहे, जो की पटकन होईल, कारण आज तसंही खूप काम असतात आणि रुहीमुळे सगळी कामं खूप पटपट करावी लागतात, कारण की मग ती काही करू देत नाही, करू देत नाही म्हणण्यापेक्षा तिच्यामुळे थोडा वेळ जातो, म्हणून मग पटपट सगळं उरकावं लागतं. तर मी आता पटकन क्विकली स्वयंपाक करून घेते, तुमच्यासोबत शेअर करेलच काय क काय काय करतोय काय नाही ते, कशी पूजा करतोय आम्ही, काय करतोय रुही आणि मी, सगळं सगळं डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करेलच. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
लक्ष्मीपूजनच्या आदल्या दिवशी होती नरक चतुर्दशी आणि नरक चतुर्दशीला सकाळी सकाळी म्हणजे पहाटे अभ्यंगस्नान असतं. तर अगदी पहाटे नाही, पण रुही जेव्हा उठली तेव्हा मी तिला अभ्यंगस्नान घातलं. त्यासाठी सगळी तयारी केली, थोडंफार जे घरात होतं त्यानुसार तिचं डेकोरेशन केलं आणि ती तर नेहमीच एक्सायटेड असते, कारण तिला उटणं लावायला खूप आवडतं. तर मग मी सगळी तयारी केली आणि घेतलं तिला उटणं लावायला.
किती माझी माव छान लावू देते ग. गंडू ग माझी.
आराध्या. इकडं. टिंग. चल जा.
हातात लावलं सगळीकडं.
मस्त उटणं वगैरे लावून रुहीला छानशी आंघोळ घातली आणि तिला ओवाळून घेतलं आणि तिने ते सगळं इतकं छान करू दिलं. सगळं ती प्रॉपर करू देते, जसं म्हणेल तसं उभं राहते, थांबते. त्यानंतर मस्त केला फराळ. त्या दिवशी मस्त अभ्यंग स्नान झाल्यानंतर फराळ करण्यात काही वेगळीच मजा असते.
काय आज काय?
देशी.
हा, नरक चतुर्दशी. मग नरक चतुर्दशी च्या शुभेच्छा.
तशी शुभेच्छा.
आणि ना आमच्या सोसायटीत बऱ्यापैकी लाईटिंग, रांगोळी, फुलांचं डेकोरेशन असं वेगवेगळं काय काय चालू होतं आणि रुही पण तिच्या परीने जी मदत करता येईल ती करत होती.
हे तिने बनवली ना. हा, झाडावर पण माऊलीच टाकलं तिने छान रांगोळी काढली म्हणून काढी.
सो ही जी रांगोळी होती ना ती रुहीनीच बनवली होती. आणि मग त्या दिवशी म्हणजे नद नरक चतुर्दशीला पण आम्ही थोडेफार फटाके उडवले, कारण तेही रुहीसाठी, ते तिला खूप बघायला आवडतं म्हणून.
हे अनार पण लाव लगेच.
The next day.
दुसऱ्या दिवशी होतं लक्ष्मीपूजन आणि म्हणून मी म्हटलं की सकाळी सकाळी पहिले तर आपण देवपूजा करून घ्यावी, म्हणून मग पहिले देवपूजा करायला घेतली, ज्यात रुही पण माझ्यासोबत बसलेली होती. आणि ना मी रुहीला नरक चतुर्दशी, धनत्रयोदशी, वसुबारस असं प्रत्येक दिवशी वेगवेगळे ड्रेस ट्रायल केले होते, म्हणजे वेगवेगळ्या पॅटर्नचे. सो आज मी तिला मस्त असं धोती पॅन्टचा सकाळी ड्रेस वेअर केलेला, जो की मी पुढे तुम्हाला दाखवतेच कसा होता काय ते. आणि मस्त दाराला तोरण वगैरे लावून घेतले. आणि त्या दिवशीचा सकाळचा आमचा बेत होता मिसळपावचा. तर सकाळी मस्त मिसळपावचा आम्ही बेत ठेवलेला आणि संध्याकाळी होती पुरी भाजी.
चला राज.
आज आहे मस्त मिसळ बेत.
सगळं आवरून झाल्यानंतर मग मी लक्ष्मीपूजनची तयारी करायला घेतली, कारण की त्यात बराच वेळ जातो आणि मला बऱ्यापैकी छान अशी सागर संगीत छान मोठी पूजा करायला आवडते. सो म्हटलं की यावेळेस काहीतरी डिफरंट करूया, म्हणून मग मी यावेळेस असं काहीतरी वेगळं थोडंसं माझ्या डोक्यात होतं, त्याप्रमाणे मग मी पहिले तर लक्ष्मीचा फोटो ठेवून घेतला. बेसिक बेसिक जी आपल्या गोष्टी आहे, पाच फळं, त्याच्यानंतर तो छोटा झाडू, घट, ते सगळं व्यवस्थित मांडून घेतलं. आणि वेगळं मी यावेळेस हे करणार होते की ते कॉईनच्या माळा सोडणार होते. सो ते सगळं करायला मला पंकज आणि रुही दोघं पण मदत करत होते.
ते कॉईन टाक फक्त सगळे. सगळ्या ह्याच्यात कॉईन टाकले.
सगळ्या साईडनी म्हणजे पूर्ण स फ्रंट साईडच्या मडक्यातनं अशा मी माळा सोडून घेतल्या. सो काहीतरी वेगळा आणि छान लुक त्याला सगळीकडनं आला. सो असा होता पूजेचा फायनल लुक. सगळीकडनं मी वेगवेगळे दिवे ठेवले होते, त्यामुळे त्याला खूपच छान असं सगळीकडनं प्रकाश आणि सगळे लाईट दिवे खूप खूप सुंदर दिसत होतं सगळं. खूप सुंदर म्हणजे अगदी प्रसन्न वाटत होते सगळी पूजा पाहून.
तर मी म्हटलं तसं रुहीचा आणि माझा सेम सेम पॅटर्नमधली झालेला आहे ड्रेस स्टिच करून आणि आम्ही दोघी असं मस्त आता रेडी होतोय मॅचिंग. सो मी जस्ट रेडी झालेली आहे आणि आता पटकन पूजा करून घेतो. तयारी तर सगळी झालेली आहे. सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. सगळ्यांना ही दिवाळी खूप आनंदाची भरभराटीची जाओ आणि असंच तुमचं प्रेम राहू द्यात आणि व्हिडिओज बघत राहा. आणि रुही पण मस्त रेडी झाली आहे बघा.
रुहीला तो रेड कलरचा घागरा खरंच खूप छान आणि उठून दिसत होता आणि त्याला खूप मोठा घेर होता, त्यामुळे तिचं असं गोल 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 फिरणं चालूच होतं.
हात गोल गोल फिरा, खाली गोल गोल फिरा ना.
तिला खूप मज्जा येत होती ते करण्यात.
अहो झुंजू किती गोड दिसेल.
आणि त्यानंतर मग आम्ही केली पूजेला सुरुवात.
आहा.
ते आपला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. भक्त प्रल्हाद.
हा.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची मान सरने मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
केले त्या माझी अवचित हलहावते उठिले तेव्हा असुरपणे प्राशन केले निळकंठ.
केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
खेटक रविकिरणी झळके हाटकवाटी पीयूष रसपाणी माणिक दशना सुरंगदासन मृगनयनी शशिधर वदना राजस मदनाची जननी. जय देवी जय देवी.
घालीन लोटांगण वंदन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन लागे ओवाळीन जमये नमः त्वमेव बॉम्ब
वंदन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. मोरया मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
आई राजा उदो
आई राजा उदव उदव.
जय अंबे जगदंबे.
सदानंदीचा उदव उदव. ओम मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. अंबे अष्टभुजे मातुश्री जगदंबे आई राजा.
हे बघा, हे जे बघा, साष्टांग नमस्कार. हा, बस गरज आहे. जय टाकायचं. जे करायचं करा, जे करा, पप्पा फोटो काढ. हा, जे करा.
हॅपी दिवाळी. मला पण आशीर्वाद द्या. हा.
ए हळू पळू नको, पळू नको.
धर.
किती गोड ग चिंगू माझ्या.
एक एक एक. हा, इकडे इकडे इकडे. अरे बापरे, अरे बापरे. हा,
फोडा.
टाक खाली.
हा, तिला तिला असे कपडे घातले की डान्स करा.
हा हा हा.
फोडा फोडा फोडा. रुही फोड.
अच्छा, जाऊ दे जाऊ दे.
ए अरे दिन दिन दिन.
हा.
इथे लावले.
रुही आणि मी खरं तर ट्विनिंग केलं होतं दिवाळीसाठी, म्हणजे माझ्या साडीला मॅचिंग मी तिला ड्रेस स्टिच करून घेतला होता, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. पण एवढे काही फोटोज आमच्या काढायला त्या दिवशी काही वेळ मिळाला नाही, म्हणून जास्त फोटोज तर नाही काढले, पण एक दोन व्हिडिओ काढले जे की आम्ही त्याच्यात दिसतं की आम्ही खूप सिमिलर सगळं केलं होतं सगळं.
सो तुम्हाला हा लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.